कुमार माने, रिजनल ऑफिसर. पंधरा दिवसाचा पंधरा दिवसापूर्वीचा एक चांगला रिझल्ट आपल्याला सांगतोय. अं, काश्मीर टूरला जाण्याच्या निमित्ताने माझी बहीण मेडिकल चेकअप तिने केलं. स्वतःला शुगर आहे माहीत नाही नव्हतं. मेडिकल चेकअपमध्ये शुगरचा रिपोर्ट आला तीनशे ऐंशी बी पी. आणि त्यामुळं डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी गोळ्या चालू केल्या आणि टूरला जाणार नाही म्हणून रडत बसली, मी आता टूरला जाणार नाही. मला फोन आला, मी गेलो, Antox D आणि ती घेऊन गेलो. हे घे म्हटलं, सकाळी दहा एम एल आणि संध्याकाळी दहा एम एल घे, तू टूरला जा, तुला काय झालं तर माझी जबाबदारी. काश्मीरला काश्मीर टूरला जाऊन आल्या, आल्यानंतर परत चेकअप केलं, फास्टिंग आली पंचावन्न आणि पीपी आली सत्याहत्तर. घरात सगळा आनंदी आनंद आहे.